ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
खारघरमधील एका घरात चोरी झाल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. घरातील नोकरानेच तिजोरीतील सर्व दागिने आणि रोख रक्कम चोरी करून पसार झाला होता. या प्रकरणी खारघर पोलिसांनी राजस्थान आणि हिमाचल प्रदेश येथे दोन पथकं पाठवून आरोपीचा तपास सुरू केला होता. अखेर राजस्थानमध्ये आरोपीला ताब्यात घेत त्याची चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केला. खारघर पोलिसांनी 42,60,000 रुपये किमतीचे दागिने आणि रोख रक्कम असा 100% मुद्देमाल हस्तगत केला असून अशा घटना टाळण्यासाठी घरात नोकर ठेवताना पोलीस व्हेरिफिकेशन करून घेण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे.
9 जुलै 2025 रोजी खारघर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 298/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 306 अन्वये चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. सेक्टर 21 मधील एका घरामध्ये, त्या घरामध्ये घरकाम करणारा नोकर त्याने जवळजवळ 42,60,000 किमतीचे हिऱ्याचे व सोन्याचे चांदीचे दागिने हा घेऊन तो फरार झाला होता. आपण आपल्याकडे जे नोकर कामाला आहेत त्यांचं आपण पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्यायला पाहिजे. आम्हाला नंतर अशी माहिती मिळाली की याच्यावरती ऑलरेडी 2 गुन्हे दाखल आहेत. जर पोलीस व्हेरिफिकेशन झालं असतं, त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत ही गोष्ट समजली असती तर कदाचित त्यांनी त्याला कामाला ठेवलं नसतं. आणि या नोकराने त्याला घरामध्ये घरकाम करत असताना त्याला चावी सापडली आणि ते चावी सापडल्यामुळे त्यांनी ही चोरी केलेली आहे.